मेष राशीसाठी june 2025 हा महिना बऱ्याच चांगल्या गोष्टी घेऊन येणारा ठरणार आहे. राजयोग मेष राशीसाठी जून महिन्यामध्ये तयार होणार आहे, जो त्यांना धन आणि यश देणार आहे. कोणत्या महत्त्वाच्या घटना मेष राशीसाठी घडू शकतात जून महिन्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सगळ्यात आधी बोलूया मेष राशीच्या आर्थिक स्थितीबद्दल. जून महिना मेष राशीसाठी आर्थिक दृष्टिकोनातून लाभदायक ठरणार आहे. विशेषतः शासकीय योजनांमधून अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. बँकेशी संबंधित कामही होऊ शकतात. एकापेक्षा जास्त माध्यमांमधून पैसे तुम्ही कमवताना दिसाल. 15 जून नंतर खास करून एखादा चांगला धनलाभ होऊ शकतो. मात्र शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याआधी थोडंसं सावध राहा, थोडीशी माहिती घ्या. जास्त लोभ केल्यास नुकसान होऊ शकतं. अनावश्यक खर्च टाळण्याचा सल्ला मेष राशीला जून महिन्यासाठी दिला जातोय. पैसे खर्च करताना 10 वेळा विचार करा. प्रॉपर्टीशी संबंधित जी तुमची कामं अडकली असतील ती होऊ शकतात. प्रॉपर्टी, वाहन या गोष्टींवर खर्च होताना दिसेल. या महिन्यामध्ये तुमचे पैसे दानधर्मात सुद्धा खर्च होतील. आता वळूया मेष राशीच्या करिअरकडे, नोकरी आणि व्यवसायाकडे. नोकरी व्यवसायाचा विचार करता पहिला आठवडा, जून महिन्याचा जो पहिला आठवडा आहे तो थोडा त्रासदायक ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी मतभेद किंवा मानसिक तणाव या गोष्टी होऊ शकतात. पण 7 जून नंतर मात्र सकारात्मक गोष्टी घडून येतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी तर हा महिना अनुकूल आहेच. नवीन व्यवसाय सुरू करणं किंवा परदेशाशी संबंधित व्यवहार करणं फायदेशीर ठरू शकतं. जून महिन्यामध्ये मेष राशीचे व्यावसायिक नवीन काम सुरू करण्याचा विचार करू शकतात. पण नवीन काम सुरू करताना अर्थात थोडा खर्च होणार आहे. मग तो खर्च एखाद्या नव्या मशिनरीवर असेल किंवा नव्या प्रोजेक्टवर असेल किंवा नव्या गुंतवणुकीच्या स्वरूपामध्ये असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी एक चांगली बातमी म्हणावी लागेल की 15 जून नंतर त्यांच्यासाठी पदोन्नतीचा काळ असेल. त्याचबरोबर नोकरी बदलाच्या दृष्टीने सुद्धा काळ अनुकूल असेल. आता वळूया कौटुंबिक जीवनाकडे. कौटुंबिक वातावरण सामान्यतः चांगलं राहील. घर किंवा वाहन खरेदीचे योग जून महिन्यामध्ये निर्माण होतात. मात्र कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद टाळावा लागेल. विशेषतः पालकांशी मधुर संबंध ठेवा. मुलांच्या आरोग्यावर आणि वागणुकीवर लक्ष द्या. 1 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत साधारणतः कुटुंबियांच्या आरोग्यावर पैसे खर्च होऊ शकतात. पण 7 जून नंतर मात्र कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचं कुठलं तरी अडलेलं काम पूर्ण होऊ शकतं. जसं की मुलांचं ॲडमिशन असेल, शिक्षणासंबंधीचं काम असेल, असं कुठलंही एखादं जे काम तुमच्या अपत्याचं अडलेलं आहे ते मार्गी लागेल. अडकलेलं काम झाल्यामुळे अर्थात कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. कुटुंबियांसोबत नदी किंवा समुद्राच्या ठिकाणी प्रवासाचे योग आहेत. मेष राशीच्या लोकांची मुलं जी मोठी आहेत, जी चांगलं करिअर घडवण्याच्या प्रयत्नात आहेत, त्यांच्या करिअरच्या बाबतीतही एखादी चांगली बातमी येऊ शकते. आता वळूया प्रेम जीवन आणि वैवाहिक जीवनाकडे. तुमच्या जोडीदाराच्या करिअर संबंधात एखादी आनंदाची बातमी कळू शकते. जोडीदाराचं अडकलेलं काम होऊ शकतं. जोडीदाराकडून एखादी आनंदाची बातमी जून महिन्यामध्ये तुम्हाला मिळेल.
जोडीदारासोबत तुम्ही डोंगराळ भागात प्रवासाला जाण्याचे योग आहेत. प्रेमसंबंधांमध्ये असणारे गैरसमज जून महिना दूर करणारा ठरेल. काही बाबतीत छोटे मोठे गैरसमज झाले तरी ते योग्य चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर विवाहितांना एक सल्ला सुद्धा आहे आणि तो म्हणजे तुमच्या जोडीदारासोबत चर्चा करताना बोलण्यामध्ये सौम्यता ठेवा, गोडवा ठेवा, थोडंसं सौम्य वर्तन जोडीदाराबरोबर करा, अन्यथा वाद होऊ शकतात. अविवाहितांसाठी विवाहाचे उत्तम योग जून महिना घेऊन येतोय. आता वळूया मेष राशीच्या आरोग्याकडे. आरोग्याच्या बाबतीत हा महिना थोडासा संमिश्र म्हणावा लागेल. पचन संस्थेशी संबंधित त्रास जाणवू शकतो. डोळ्यांचे विकार उद्भवू शकतात, तिथे काळजी घ्यावी लागेल. मधुमेह म्हणा किंवा स्किनचे काही त्रास थोडेसे होऊ शकतात, त्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. डॉक्टरांचा सल्ला वेळेवर घ्यावा लागेल. रोज व्यायाम आणि योग्य आहार घेतल्यास त्रास टाळता येईल. त्याचबरोबर आजारपणामुळे मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम होऊन चिडचिड होण्याची शक्यता आहे, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. आता वळूया की मेष राशीच्या लोकांनी काय उपाय करायला हवेत. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसाचं पठण करणं मेष राशीसाठी लाभदायक ठरेल. त्याचबरोबर शनिदेवांना काळे तीळ आणि मोहरीचं तेल दर शनिवारी अर्पण करणं सुद्धा तुमच्या साडेसातीच्या दृष्टीने तुम्हाला फायद्याचं ठरेल. त्याचबरोबर तुम्ही काळ्या तिळांचं दान सुद्धा करू शकता. मेष राशीला साडेसाती चालू आहे, त्यामुळे काही गोष्टींचा त्रास जाणवत असणार. अर्थात कामं होत नाहीत, कुठेतरी अडली आहेत किंवा होता होता एखादं काम थांबतंय, अशा प्रकारच्या अडचणी येत असतील तर साडेसातीवरचे उपाय मेष राशीच्या लोकांनी नक्की करावेत. त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.